श्यामची आई या पुस्तकाचे लेखक आहेत साने गुरुजी. आपण या पुस्तकाची प्रस्तावना बघूया. पवित्र वस्तूला प्रस्तावनेची काय जरुरी? सुंदर सुगंधी वस्तूचा परिचय कशाला करून द्यावयास हवा? श्यामची आई हे पुस्तक सुंदर, सुगंधी व सुरस आहे की नाही ते मला माहीत नाही, परंतु पवित्र आहे असे मी विनयाने म्हणू शकते. हृदयातील सारा जिव्हाळा येथे ओतलेला आहे. या गोष्टी लिहित असताना माझे डोळे शतवार ओले झाले होते. हृदय गहिवरून व उचंबळून आले होते. माझ्या हृदयात मातेबद्दलच्या असणाऱ्या प्रेम, भक्ती व कृतज्ञता यांचा अपार भावना श्यामची आई वाचून जर वाचकांच्या हृदयातही उत्पन्न होत असतील तर हे पुस्तक कृतार्थ झाले असे मला म्हणता येईल. हे पुस्तक वाचून वाचकांचे डोळे व वाचकांचे हृदय जर कोरडीच राहतील तर हे पुस्तक त्याज्य, व्यर्थ व नीरस समजावे. तुरुंगात असतानाच या रात्री मी लिहिल्या.
मुलांसाठी चाललेले शालापत्रक हे जे सुंदर मासिक त्यातून यातील काही थोडा भाग प्रसिद्ध करण्यात आला होता.
दिवसा काम करावे, रात्री जग जन्मदाता, भारतमाता, जन्मदात्री माता यांच्या विचारांत रंगावे असे तेथे चालले होते.
शालापत्रकाच्या संपादकांना अनेकांची पत्रे आली व या सरळ, सहृदय व भावनोत्कृष्ट गोष्टींची त्यात स्तुती होती.
तुरुंगात अनेक मित्रांना या रात्री आवडल्या. त्यांना वाचून दाखवीत असता तेही रडले व मीही रडले.
या सर्व प्रकारामुळे धीर येऊन मी हे पुस्तक प्रसिद्ध करावयास दिले.
बाहेरही ज्या ज्या माझ्या अनेक बंधू भगिनींनी या रात्री वाचल्या त्यांनाही तसाच अनुभव आला.
मातेबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही भावना आहेत, मायलेकरांच्या थोर व पवित्र प्रेमाबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही वाटत असेल, त्या सर्व अधिकृत रुचीच्या लहान थोर बंधू भगिनीस श्यामची आई हे कथात्मक पुस्तक आवडेल व ते हृदयाशी धरतील अशी मला सश्रद्धा आहे. या बेचाळीस रात्रीतील छत्तीस रात्री नाशिक तुरुंगात लिहिल्या होत्या. बाहेर आल्यावर नऊ रात्री लिहिल्या. एकूण पंचेचाळीस रात्री व्हावयाच्या, परंतु तीन काही कारणांमुळे मी सध्या वगळल्या आहेत. नाशिक तुरुंगात नऊ नऊ तारखेला दुसऱ्या महिन्यात एकोणीसशे तेहतीसमध्ये गुरुवारी या रात्री लिहावयास मी सुरुवात केली व तेरा तारखेलाच दुसऱ्या महिन्यातच एकोणीसशे तेहतीसमध्ये सोमवारी पहाटे त्या संपवल्या. पाच दिवसात दिवसा कामं करून उरलेल्या वेळात रात्री आणि पहाटे मिळून हे पुस्तक मी लिहून काढले. हृदय भरलेलेच असे. भराभरा शाईने कागदावर ओतवायचे एवढेच उरलेले आहे. हे पुस्तक वाचून कोणी माझं चरित्र बनवू नये. जरी या सत्यकथा आहेत तरी त्यात क्वचित एखादी व्यक्ती, एखादा प्रसंग, एखादा उद्गार काल्पनिक असण्याचाही संभव आहे. मातेचा महिमा हे या पुस्तकातील मध्यसूत्र आहे. त्याचबरोबर सुसंस्कृत व बाळबोध घराण्यातील साध्या, सरळ व रम्य संस्कृतीचे चित्रही यात आले आहे. श्यामच्या आईच्या आठवणी देताना श्यामच्या गोष्टी यावयाच्याच. पुष्कळांना असे वाटत असेल की या श्यामच्याच गोष्टी आहेत, परंतु त्या गोष्टीतून शेवटी मातेचे प्रेमच बाहेर पडलेले दिसेल. झाडाचा साऱ्या फांद्या पानांचा विस्तार वर करणाऱ्या दहावीस फुलाफळांसाठी असतो. त्याचप्रमाणे श्यामच्या हालचालींची सारी हकीकत त्यातून शेवटी बाहेर पडणाऱ्या अमृतमय अशा मातेच्या प्रेमासाठी आहे.
आईचा एखादा उद्गार, एखादा शब्द सांगण्यासाठी श्यामला स्वतःच्या कृत्याची व सभोवतालच्या परिस्थितीची कल्पना देणे भाग पडे. या पार्श्वभूमीवर तो आईचा एखादा उद्गार चितारी. अनंत निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर लहानसा चंद्र मिरवतो, त्याप्रमाणे श्यामच्या स्वतःच्या कथांच्या पार्श्वभूमीवर हा मातृप्रेमाचा चंद्र मिरवत आहे. श्यामला स्वतःचा मोठेपणा किंवा प्रौढी सांगायची नसून आईची प्रेममय शिकवणच त्याला प्रकट करावयाचे आहे. आईला पूर्णपणे प्रकट करण्यासाठी म्हणूनच स्वतःला त्याने प्रकट केले आहे. त्याचे प्रकट होणे म्हणजे ते त्याच्या मातेचेच प्रकट होणे होय. ते हस्तलिखित आतापर्यंत साठ सत्तर लोकांनी ऐकले व वाचले आहे. ते त्यांना आवडले. आईबद्दलची आमची भक्ती व प्रीती हे हस्तलिखित वाचून शतपट वाढली, असे प्रांजळपणे मी न विचारताच ते मला म्हणाले. या पुस्तकाचे काम झाले आहे. ते महाराष्ट्रात खपले नाही तरी त्याचे कार्य झाले आहे. स्वतः ते लिहित असताना मला अपार आनंद लुटावयास मिळत होता. हा काय कमी फायदा? परंतु मी आसक्तिमय आशा बाळगून राहिलो आहे की श्यामची आई घरोघरी जाईल. मुलांची मने बनवू पाहणाऱ्या पाठशाळातून, निदान दुय्यम शिक्षक शिक्षणाच्या पाठशाळातून तरी ते जाईल. ते जाओ न जाओ, परंतु आज माझ्या अनेक मित्रांच्या आणि प्रेमाच्या मदतीमुळे श्यामची आई माझ्या घरातून सर्वांना भेटण्यासाठी बाहेर पडत आहे. तिने स्वतःच्या मुलाला वाढवलं त्याप्रमाणे इतर मुलाबाळांनाही वाढवण्यास ती बाहेर पडत आहे. उघड्या दारातून ती आत शिरेल, बंद दारे ठोठावून पाहिल, परंतु सारीच दारे बंद झाले तर ती माझ्या घरातच येऊन राहील. माझ्या हृदयात तर ती आहेच. पांडुरंग सदाशिव साने, दास नवमी, शक्य अठराशे सत्तावन्न, लीला सदन, सदाशिव, पुणे. प्रारंभ. श्यामची आई. पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापावर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबाबांवर अवलंबून असते. त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो. पाळण्यात असतानाच, आईच्या अंगाखांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठावर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करत नाही. हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाहीत. रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय व सुगंध फुल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणालाच लागलेला नाही. समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोते असतील की ज्यांची जगास वार्ता नाही. पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील, परंतु मानवजातीस त्याचे अद्यापही दर्शन नाही. वर अनंत आकाशात अनंत तारे असतील जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीत. मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करत नाही. मी निर्दोष होत आहे, हळूहळू उन्नत होत आहे की ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे. मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात. आईबापाकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय.
माय बापच कळत वा नकळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात. मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचे शिक्षण सुरू झालेले असते. आईच्या पोटात गर्भरूपाने जीवाला त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते. गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपल्या जीवनात जे विचार केले असतील, त्या भावना हृदयात खेळवल्या असतील, जी कर्मे केली असतील, त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाची पुस्तके तयार केली जात असतात. जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही. आजूबाजूचे सारे जग, सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवीत असते. परंतु या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवितात. मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो व त्यातही आईचा अधिक. आईच्या पोटातच मुळी जीव राहिला. आईशी एकरूप होऊनच जीव बाहेर पडला, जणू तिचाच होऊन बाहेर आला. बाहेर आल्यावरही आईच्याच सानिध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो. तो आईजवळ हसतो, आईजवळ रडतो, आईजवळ खातो पितो, आईजवळ खेळतो खिदळतो, झोपतो झोपी जातो, आईजवळ त्याची उठबस सुरू असते. म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय. आई देह देते व मनही देते. जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारीही तीच. लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते दृढोत्तम असतात. लहानपणी मुलाचे मन रिकामे असते. भिकाऱ्याला चार दिवसांच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरा वाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते, त्याप्रमाणेच बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडानिवड न करता अघाशासारखे भराभर त्याचा संग्रह करत असते. अगदी लहान दोन चार महिन्याच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर, त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो, असे बायका म्हणतात. याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते. मातीसारखे मेणासारखे असते. द्यावा तो आकार त्याला मिळेल. आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकला होईल. आईने उसाचा आंब्याचा रस प्यायली तर मुलाला थंडी होईल. त्याप्रमाणे आईने मुलात देखील आदळआपट केली, ता भांडण दंडण केले तर मुलाच्या मनास खोकला होईल. परंतु ही गोष्ट आया विसरतात. आईचे बोलणे, चालणे, हसवरणे, मुलांच्या आसमंतात होणाऱ्या गोष्टी, आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे, बुद्धीचे, हृदयाचे दूध होय. मुलाला दूध पाजताना आईचे डोळे मत्सराने लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल. अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर, पित्यावर, आष्टतांवर, सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे. मुलांच्या समीप फार जपून वागावे. वातावरणात स्वच्छ राखावे. सूर्यचंद्रांना माहीत असो वा नसो, त्यांच्या किरणांनी कमळे फुलतात.
ही गोष्ट खरी. आईबापांना व इतर लोकांना माहीत असो वा नसो, त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलत असतात हे खरे. सूर्यचंद्रांच्या किरणांप्रमाणे मनुष्याचे व्यवहार, आईबापाची कृत्ये स्वच्छ, सतेज व तमोहीन अशी असतील तर मुलांची मने कमळाप्रमाणे रसपूर्ण, सुगंधी, रमणीय व पवित्र अशी फुलतील. नाहीतर ती नाहीतर ती किडींनी खाल्लेली, रोगट, फिकट, रंगहीन व पावित्र्यहीन अशी होतील. मुलांचे जीवन बिघडणे यासारखे पाप नाही. स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही. मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी. वसिष्ठ ऋषी वेदांमध्ये वरुणदेवाला म्हणतात, हे वरुणदेवा, माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळीस जबाबदार धर. अस्ति ज्याज्यान कनियेस उपारे. कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठ असतो. ज्या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे. आईबापांनी, शेजाऱ्यांनी, गुरुजींनी, सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याजवळ वागावे. श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती. दररोज तो आपल्या मनात आईला धन्यवाद देत असे. कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करीत असे. आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारीत, परंतु श्याम सांगत नसे. आश्रमातील इतर सारे सवंगडी आपल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असतात. आपल्या सोबत्यांच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत. त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्याच्या स्मृती त्याला येत असत. श्याम, तू सर्वांचे ऐकून घेतोस, पण स्वतःचे मात्र का रे काहीच सांगत नाहीस, असे त्याचे मित्र त्याला पुष्कळदा म्हणत. एके दिवशी असाच असाच आग्रह चालला होता. श्याम भरल्या आवाजाने म्हणाला, माझ्या स्वतःच्या पूर्वजीवनाची स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते, कारण माझ्या गतायुष्यातील चांगल्याबरोबर वाईटही आठवते, पुण्याबरोबर पापही आठवते. मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गाडून गाडून टाकत आहे. हे पिशाच्चे पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीत बसू नयेत म्हणून माझी ही धडपड आहे. जीवन निर्दोष निर्मळ व्हावे ही माझी तळमळ, हेच माझे ध्येय, हेच माझे स्वप्न. कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता? केव्हा होईल माझे जी निर्मळ ताऱ्यापरी, हुरहुर एकच ही अंतरी. परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा. चांगल्या गोष्टींचे चिंतन केल्याने मनुष्य चांगला होत जातो असे तुम्हीच म्हणता, लहान गोविंद म्हणाला. परंतु आपण चांगलेच आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडवायचा, भिका म्हणाला. श्याम गंभीर होऊन म्हणाला, मनुष्याला स्वतःचे अधपतन सांगावयास जशी लाज वाटते त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे सांगावयासही लाज वाटते.
आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते. नारायण जरा हसत म्हणाला, मी निरअहंकारी आहे. याचाच एखाद्या वेळेस अहंकार व्हावयाचा. मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावायची. श्याम म्हणाला, या जगात जपावे तेवढे थोडेच. ठाई ठाई मोहक मोह आहेत, को कोसळावयास कडे आहेत. शक्यतोवर जपावे, यत्न करावे, प्रामाणिकपणे झटावे, आत्मवंचना करू नये. अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते. सदैव सावध राहिले पाहिजे. श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला, आपण काय एकमेकास परके आहोत? तू व आम्ही अद्याप एकरूप नाही का झालो? आपल्या आश्रमात आता खासगी असे काही एक नाही. आपण सारे एक. जे आहे ते सर्वांच्या मालकीचे. तू आपली अनुभव संपत्ती का बरे चोरून ठेवतोस? तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करायचा नाही. आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी, कसला आहे गर्व? तुझ्या जीवनात ही माधुरी, ही सरलता, ही कोमलता, हे प्रेम, हे गोड हसणे, ही सेवावृत्ती, ही निरहंकारता, कोणतेही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती, हे सारे कोठून आले ते सांग. आम्ही आजाऱ्याची शुश्रूषा करता तूही करतोस, परंतु तू आजाऱ्याची आई होतोस. आम्हाला का होता येत नाही? तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपलासा करतोस, परंतु त्याच्याजवळ चार चार बसून बोलूनही आम्हाला मन आम्हाला ओढून का घेता येत नाही? सांग, ही जादू कोठून पैदा केलीस? सांग, तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला? ही कस्तुरी कोणी ओतली? श्याम, वराड्यातील एक दंतकथा तुला माहीत आहे का? एकदा वराड्यात एका श्रीमंत व्यापाराने टोलेजंग घर बांधलं जात होतं. त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तिथे कस्तुरी विकावयास आला. श्रीमंत व्यापाराने त्या कस्तुरी विक्यास भाव विचारला. तो कस्तुरी विक्या तिरस्काराने म्हणाला, तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी? पुण्याला जाऊन काही खपली तर पाहावयाचे. त्या श्रीमंत व्यापाऱ्यास राग आला. तो म्हणाला, तुझी सारी कस्तुरी मोज, त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो. कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेत जाऊन सांग. त्या व्यापाऱ्याने सारी कस्तुरी खरेदी केली व गाऱ्यात मिसळून दिली. वराड्यातील त्या घराच्या भिंतींना अजूनही कस्तुरीचा वास येतो असे सांगतात. श्याम, तुझ्या जीवनात भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली? आमच्या जीवनाला ना हा वास, ना हे रूप, ना हा गंध. तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला? हा रंग कोणी दिला सांग. श्यामच्याने आता राहावेना. तो गंभीरपणे व गहिवराने म्हणाला, माझ्या आईचे हे देणे. गड्यांनो, माझ्यात जे काही चांगले आहे ते माझ्या आईचे आहे. आई माझा गुरु, आई माझी कल्पतरू. तिने मला काय काय तरी दिले. तिने मला काय दिले नाही, सारे काही दिले. प्रेमळपणे बघावयास, प्रेमळपणे बोलावयास तिनेच मला शिकविले. मनुष्यावर नव्हे तर गाईगुरांवर, फुलपाखरांवर, झाडमाडांवर प्रेम करावयास तिने शिकवले.
अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करत राहणे हे मला तिनेच शिकवले. कोंड्याचा मांडा करून कसा खावा, दारिद्र्यात सत्व व सत्व न गमिवता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले. आईने जे शिकवले त्याचा अर्धा अंशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही. अजून माझ्या मनोभूमी भूमीत जे बीज फुलत आहे त्यातून भरदार जोमदार अंकुर जेव्हा बाहेर येईल तो येवो. माझ्या आईनेच जीवनात अत्तर ओतले, मी मनात म्हणत असतो. मदतरंगी करुणी निवास, सुवास देई मम जीवनास. तीच वास देणारी, रंग देणारी. मी खरोखर कोणी नाही, सारे तिचे, त्या थोर माऊलीचे. सारी माझी आई, आई, आईच. असे म्हणता म्हणता श्यामला गहिवरून आले. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा गळू लागल्या. भावनांनी त्याचे ओठ, त्याचे हात, त्याची बोटे थरथरू लागली. थोडा वेळ सारेच शांत होते. ताऱ्यांची थोर शांती तेथे पसरली होती. नंतर भावनापूर थोडा ओसरला व श्याम म्हणाला, गड्यांनो, माझे असे सांगण्यासारखे काही नाही, परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन. आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करीन. आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन. तिच्या स्मृती आळवीन. रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन. चालेल का? हो हो चालेल, सारे म्हणाले. राम म्हणाला, देवाला मागितला एक डोळा, देवाने दिले दोन. गोविंदा म्हणाला, रोजच सुधारस प्यावयास मिळणार, रोजच पावनगंगेत डुबावयास मिळणार. ह्या ही आपण पाहिली प्रारंभ व प्रस्तावना. पहिली रात्र आपल्या चॅनेलवर लवकरच येईल. ती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही संस्काराची शिदोरी नक्की घ्या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.